आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा.
जरा ते ह्याचा बाईट घ्या रे जरा. दे मुलाखत जरा तुझी बघू. दे मुलाखत तुझी. मुलाखत दे.
हो, मी आनंदा डवरी, सहाय्यक तलाठी इचलकरंजी म्हणून काम करतो. मी कधीही इथं व्यसन करत नाही.
काय नाव तुझं?
आनंदा डवरी.
मागं सारखा झाला.
आनंदा
डवरी.
ठीक आहे, मी लगेच सांगतो. ते प्लॅन आहे, मी सांगतो लगेच.
साहेब, हॅलो, नमस्ते. इथं मी महासत्ता चौकात आहे. तलाठी इथं आलाय आनंदा डवरी. फुल टाईट आहे.
त्याचं नवस.
फुल टाईट आहे, हवा टाईट आहे तुझी. 10:45 वाजताच हवा आकाशात आहे. कुठल्या चावडीला आहेस?
आपल्या इथं गाव.
इथं आपल्या इथं डीकेडी समोर सहाय्यक इचलकरंजीला सहाय्यक तलाठी आहे, ह्याच्या खाली आहे वाटतं. काय नाव तुझं? आपलं इंग्लिशचं नाही का, भातमायऱ्याच्या खाली आहे. साहेब, मला सस्पेंड पाहिजे हा माणूस. त्याचा मेडिकल करा, मेडिकल करा आणि हा सस्पेंडेड पाहिजे मला माणूस. मी इथं व्हिजिटला आलोय. याचा तरा आणि याचा बघितलं की नाही स्टाईल, तर एकदम वेगळी आहे. त्याला बोलून घ्या ऑफिसला, मी पाठवून देतो. त्याचं मेडिकल करा आणि हे असंच आहे कायमचं ते.
साहेब, एकच मिनिट. ही जागा आहे की नाही, ही खाजगी जागा.
हे एक मिनिट.
त्याला बाजूला घ्या त्याला.
नाही नाही, शेळक्यांची जागा.
RK news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.